कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या स्मृती दिनानिमित्त कर्मवीर भाऊराव पाटील पथसंस्थेत अभिवादन चेअरमन रावसाहेब पाटील सर्व जाती धर्माच्या गोरगरीब रयतेला शिक्षणाची कवाडे खुली करून देणारे थोर तथा रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील यांची पुण्यतिथी दिनानिमित्त कर्मवीर भाऊराव पाटील पथसंस्था सांगली येथे कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली कर्मवीर भौरव पाटील संस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील यावेळी म्हणाले अण्णांच्या योगदानाचा वारस म्हणून आपण आपल्या कर्मवीर भौरव पाटील पथसंस्थेतर्फे प्रामाणिकरित्या काम करून कर्मवीर भौराव पाटील यांना आदरांजली वाहू असे मनोगत यावेळी कर्मवीर भौराव पाटील संस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील यांनी व्यक्त केले तर पोजनाचं शिक्षण झालं नसतं आणि आज सुशिक्षित जो समाज दिसतो ते गण्या पाटील करवी राहणार नाही तसं की आपल्या विशेषते सोड्या दागिने सुद्धा त्यांनी गाठ ठेवले कसं की विकले परंतु मुलांना शिक्षण देण्याचं काम केलं त्याचा आदर्श ठेवून आपली करवी बरोबर सगळी प्रसार काम करत आहे छोट्यातल्या छोटा व्यक्तीसुद्धा स्वतःच्या पायावर उभा राहावं आणि जर ती आर्थिक प्रगती व्हावी म्हणून आपल्या करवी उत्पसंस्थेतर्फे आपण विविध उपक्रम राबवत असतो आणि भोजन समाजाची मुलंसुद्धा उद्योग संध्या द्यावीत चांगल्या पद्धतीने व्यवसाय करावेत अशा उद्देशाने करवी उत्पसंस्था ही या सांगली सातारा कोल्हापूर या तीन जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीने काम करत आहेत करवीरचा आदर्श तुम्ही आणि सर्वांनी ठेवूया आपलासुद्धा कर्मचारीवर करवी उच्चारणा त्या पावलावर पाऊल ठेवून ते जे टोपे येतील त्यांना चांगल्या सर्व्हिस देणे त्यांचं काम करून घेणे आणि त्यांचा त्यांच्या आयुष्याला उभारी देण्याचं काम तुम्ही आणि सहज करूया हीच खर्च करमीळ अण्णांना श्रद्धांजली ठरेल कर्मी अण्णाला परत एकदा हे वापरून श्रद्धांजली